दरवाजाची घंटी सतत वाजत होती. इकडे सोमेशराव बाथरूममध्ये होते तर मालतीताई स्वयंपाकघरात होत्या. मालतीताई वेगाने पीठ मळत होत्या. आज त्यांचं आणि सोमेश्वररावांचं त्यांच्या मित्रमंडळींसोबत दिवसभर बाहेर फिरायचं ठरलेलं होतं. आज सगळेजण शहरातल्या अनेक देवळांना भेट देणार होते. बाहेरचं जेवण त्यांना फारसं चालत नसे, म्हणून सगळेजण आपापल्या घरून जेवण बनवून घेऊन जाणार होते. मालतीताई त्याच तयारीत व्यस्त होत्या. पण तेव्हाच दरवाजाची घंटी वाजली. मालतीताईचे हात पिठाने माखलेले होते. हातावरील पीठ जसे तसे झटकत जितक्या लवकर शक्य होतं तितक्या गतीने मालतीताई बाहेर आल्या. दरवाजा उघडला तर समोर त्यांची मुलगी प्रीता आणि मुलगा भावेश त्यांच्या कुटुंबासह उभे होते. सगळ्यांना एकदम अशा अचानकपणे घरात पाहून मालतीताई आश्चर्यचकित झाल्या. ना कुठली सूचना ना काही इशारा, सगळेच अचानक एकत्र घरी आले होते. त्यांना पाहताच मालतीताईंनी विचारलं, अरे तुम्ही सगळे अचानक, काही कळवायला नको होतं का? त्यावर प्रीता हसत म्हणाली, अगं आई, आपल्या घरात येण्यासाठी वेगळी सूचना काय द्यायची? आपलं घर आहे, जेव्हा वाटेल तेव्हा येऊ शकतो. असं म्हणत प्रीता निर्धास्तपणे मालतीताईंना एका बाजूला करत सरळ घरात शिरली. तिच्या मागोमाग सगळेच घरात आले आणि आत येताच सरळ सोफ्यावर जाऊन बसले. 8 वर्षाचे दोघे नातू तर येताच मोबाईलमध्ये गुंग झाले. हे पाहून मालतीताई म्हणाल्या, अगं पण निदान कळवून तर आला असतात तुम्ही. अगं मम्मी तू पण ना, सारखं तेच का म्हणत असतेस? तुम्हा लोकांना कोणतं एवढं काम असतं जे तुमच्याशी आधी बोलावं लागतं? कामं तर आमच्याकडे असतात, कसं वेळ काढतो आम्ही ते आमचं आम्हालाच ठाऊक, भावेशची पत्नी सुरभी उत्तरली. अगं आई, खरंच किती छान सुगंध येतोय, काय स्पेशल केलंय का? अचानक भावेशने विचारलं. हो अगदी खरं आहे, सुगंध तर भन्नाट येतोय. काही म्हणा, आपल्या आईच्या हातात जादूच आहे खरंच. नक्कीच काहीतरी स्पेशल पदार्थ बनवते आई, प्रीताने हसत हसत सांगितलं. हो तर मग आई जे काही बनवत असशील ते मात्र थोडं जास्त कर. आज आम्ही सगळे दिवसभर इथेच आहोत, लंच आणि डिनर दोन्हीही इथेच करू, भावेश हसत म्हणाला. पण बाळा, आज तर आमचा बाहेर जाण्याचा प्लॅन आहे, अजून 2 तासांनी आम्ही इथून निघणार आहोत, मालतीताईंनी शांतपणे सांगितलं. काय आई, आम्ही इतक्या दिवसांनी घरी आलोय आणि तुम्ही बाहेर जाण्याची भाषा करता आहात. आजचा कार्यक्रम रद्द करा ना, प्रीताने थेट सांगितलं. आणि काय आई, आम्ही आलोय आणि त्याहूनही तुम्हाला बाहेर फिरायला जाणं महत्वाचं वाटतंय का? शेवटी आम्ही तुमचं कुटुंब आहोत, तुमचं प्रथम प्राधान्य आम्हीच असायला हवं ना. चला आता पटकन तुमच्या हातचं काहीतरी बनवा आणि खाऊ घाला, खूप भूक लागलीये. आज आम्ही नाश्ताही केला नाही, वाटलं तुमच्याकडे आलो की एकत्रच करू, भावेश म्हणाला. हे ऐकून मालतीताई काहीच बोलू शकल्या नाहीत. मालतीताईंची दोन मुलं होती, मोठी मुलगी प्रीता आणि लहान मुलगा भावेश. दोघंही लग्न झालेली आणि आपापल्या कुटुंबासोबत आनंदात राहत होते.
विशेष म्हणजे दोघंही याच शहरात राहत होते. सुरुवातीला भावेश आणि त्याची पत्नी सुरभी सोमेश्वरराव आणि मालतीताईंसोबतच राहत होते. पण वृद्ध आई वडिलांची सेवा करताना भावेश आणि सुरभीला खूप त्रास होत असे. नेहमी तक्रार करत असत, तरी सुद्धा ते दोघं कसं बसं तिथे राहत होते, कारण त्यावेळी त्यांची मुलं लहान होती. त्या लहानग्यांना सांभाळण्यासाठी त्यांना सोमेश्वरराव आणि मालतीताईंच्या मदतीची गरज होती. पण जेव्हा मुलं 3 वर्षाची झाली आणि शाळेत जाऊ लागली तेव्हा भावेशने या शहरात वेगळं घर बांधून तिथे राहायला सुरुवात केली आणि मग तो आपल्या बायको आणि मुलांसोबत तिथेच नवीन घरी राहायला गेला. असं सांगितलं की जुन्या घरापासून त्याचं ऑफिस खूप लांब आहे. जरी सोमेश्वरराव आणि मालतीताई हे सगळं समजून होते तरीही त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. शेवटी घरात वादविवाद करून वातावरण बिघडवण्यात काही अर्थ नव्हता. पण त्यांच्या दोघांच्या मुलांची एक खूप वाईट सवय होती. त्यांना जेव्हा वाटायचं तेव्हा ते अचानक घरी यायचे. खरं तर त्यांना कोणी रोखलं नव्हतं. शेवटी आपली मुलं आई वडिलांना भेटायला घरी आली यात वाईट काहीच नव्हतं. पण अडचण अशी होती की ते घरी आले की सगळी कामं मालतीताईंकडूनच घेत होते आणि त्या दिवशी तर ते लोक अंथरूण किंवा सोफ्यावरून उठायलाही तयार नव्हते. सगळ्यांसाठी सुट्टी असायची, पण मालतीताईंसाठी मात्र कामच काम वाढायचं. आणि सगळ्यात मोठा त्रास म्हणजे हे सगळे कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक घरी यायचे. कित्येक वेळा याच कारणांमुळे सोमेश्वरराव आणि मालतीताईंना आपले आधीपासून ठरवलेले कार्यक्रम रद्द करावे लागले होते. अगदी अलीकडचंच उदाहरण घ्या. सोमेश्वरराव आणि मालतीताईंचा त्यांच्या मित्रमंडळींबरोबर बाहेर जाण्याचा कार्यक्रम ठरला होता. पण त्याच दिवशी भावेश आणि प्रीता अचानक घरी आले आणि मग त्यांना तो कार्यक्रम रद्द करावा लागला. त्या दिवशीही मालतीताई सकाळपासून एकट्याच स्वयंपाकघरात आटापिटा करत होत्या. पण गंमत बघा, सुनेची संपूर्ण दिवसभर ते लोक घरीच थांबले होते. वेगवेगळ्या नवीन पदार्थाची मागणी करत होते आणि मालतीताई ही मन लावून सगळं बनवून त्यांना खाऊ घालत होत्या. आता घरात सगळं सामान तयार असेलच असं कुठे होतं? त्यामुळे मग सोमेश्वररावांनाच पुन्हा पुन्हा बाजारात जावं लागत होतं. एकदा सोमेश्वरराव भावेशला म्हणाले, बाळा, म्हातारपणात पण मला त्रास देतोयस का? तूच एकदा बाजारातून सामान घेऊन ये. त्यावर भावेश चिडून म्हणाला, काय पप्पा, तुम्हाला काय आम्ही आलो हेच आवडलेलं दिसत नाही. आम्ही अधूनमधून येतो इकडे आणि तेवढ्यातही तुम्ही कामाची यादी द्यायला लागलात. आणि मग आम्ही आमच्या मम्मीकडूनच मागणी करू ना, शेवटी तीच तर आमच्या आवडीचं खाणं बनवते.
कुटुंब म्हणजे असंच असतं. पण बाळा, मला वाटतंय पप्पांना आपल्याला भेटायला येणं अजिबात आवडत नाही. एकतर आपण वेळ काढून इथे येतो आणि तरीही तुम्ही आमच्याशी असं वागता, असं म्हणताच मध्ये सुरभी बोलून गेली. हे ऐकून मालतीताईंनी सोमेश्वररावांना हाताने खुणा करून शांत राहायला सांगितलं. हे पाहून सोमेशजी स्वतः बाजारात निघून गेले. त्या दिवशी तरी सगळे दुपारपर्यंत थांबले होते. दुपारी जेवण झाल्यावर भावेशने बायको आणि मुलांसह भांडी बेसिनमध्ये टाकली आणि निघून गेला. प्रीता निघायला लागली तेव्हा सोमेश्वरराव तिला थांबवत म्हणाले, बाळा, इथे एवढं सगळं भांडी साचून राहिली आहेत, स्वयंपाकघर सगळीकडे पसरलंय, तुझी आई एकटीने सगळं कसं करेल? तुला माहितीये ना ती नेहमी आजारी असते, थोडी तरी मदत कर तिची. काय पप्पा, सासरीही मीच काम करायचं आणि इथेही मीच, मी थकून गेले, आता माझ्याकडून होणार नाही. आई हळूहळू करून टाकेल ना, तिला सवय आहे कामाची आणि मला उशीर होतोय, असं उत्तर देत प्रीता तिच्या घरी निघून गेली. त्यानंतर सोमेश्वरराव आणि मालतीताईंनीच एकत्र मिळून हळूहळू सगळी कामं उरकून घेतली होती. पण आज पुन्हा एकदा ते सगळे कोणतीही सूचना न देता अचानक आलेच. जेव्हा सोमेश्वररावांना याची माहिती मिळाली तेव्हा ते थेट खोलीतून बाहेर आले. अरे वा, तुम्ही सगळे आज आलात, हे तर फारच छान झालं. आज मी आणि तुमची आई आमच्या मित्रमैत्रिणींसोबत बाहेर फिरायला जाणार आहोत. तोपर्यंत आमच्या गैरहजेरीत घराचं सगळं तुम्ही सांभाळा, म्हणजे एखादा गार्ड ठेवण्याची गरजही पडणार नाही. मग ते मालतीताईंकडे वळून म्हणाले, मालती, आता तूही तयार हो, तुझी मुलगी आणि सून दोघीही आले आहेत. या लोकांनी जेवण तयार करायचं बघू दे, तू लवकर आवर. त्यांचं बोलणं ऐकून एक क्षणासाठी तर सगळ्यांचं बोलणंच थांबून गेलं. तेव्हा प्रीता म्हणाली, पप्पा कुठे चाललात तुम्ही दोघं? आम्ही तर खास तुम्हाला भेटायला आलो आहोत आणि तुम्हाला फिरायला जायचंय. मग दुसऱ्या दिवशी जाऊन या ना, आज तरी घरातच थांबा. हो पप्पा, आम्ही तर आईच्या हातचं गरमागरम जेवण खायला आलोय आणि तुम्ही मात्र बाहेर जाण्याचं बोलताय. तुम्हाला जायचं असेल तर जा, पण आईला तरी इथेच सोडून जा, भावेश म्हणाला. बाळा, तुझी बायको पण खूप छान स्वयंपाक करते, आज तीच जेवण करून देईल, सोमेश्वरराव म्हणाले. हे ऐकून सुरभीचा चेहरा संतापाने अंगारून निघाला, पण सुरभी काहीच बोलली नाही. हे पाहून भावेश म्हणाला, पप्पा, ती घरीही सारखं काम करते आणि इथेही आल्यावर कामच करायला हवं का? तिलाही थोडा आराम मिळायला हवा ना. त्यावर सोमेश्वरराव शांतपणे पण ठाम स्वरात म्हणाले, मग बाळा, हे तुमच्या आई वडिलांचं घर आहे, कुठलंही हॉटेल नाहीये की जिथे तुम्ही फक्त आराम करायला याल. तुझ्या आईचं वय बघ, तुला असं वाटतं का की ती या वयात सुद्धा तुम्हाला छान छान पदार्थ करून खाऊ घालू शकते आणि नंतर तुमची राहिलेली भांडी सुद्धा धुवेल? तुमच्या येण्यामुळे सगळं घर अस्ताव्यस्त होतं.
तेही तिनेच आवरायचं. आणि तुम्ही दोघं, तू आणि तुझी बायको, इथे फक्त निवांतपणे आराम करायला आलात. लाजा वाटत नाही का तुम्हाला? असं म्हणत सोमेशजी आता प्रीताकडे वळाले आणि म्हणाले, आणि काय म्हणालीस तू तुझ्या आईला? मी सासरचंही सगळी कामं करावी आणि इथलीही? मग बाळा, तुला इथे येण्याची गरजच नाही. तू तुझ्या घरीच राहा. इथे येऊन आमचं घर अस्ताव्यस्त करण्याची गरज नाही. आणि हो, पुढच्या वेळेला यायचं असेल तर आधी सांगून या. आता आम्ही तुमच्यासाठी आमचे प्लॅन रद्द करणार नाही. आम्ही वयोवृद्ध आहोत याचा अर्थ असा नाही की आम्ही रिकामे बसलो आहोत. आमचेही स्वतःचे प्लॅन्स असतात. आणि आता जर घरात थांबत असाल तर तुमचं काम स्वतः करा आणि जायचं असेल तर लवकर निघा, जेणेकरून आम्ही वेळेत आमच्या प्लॅनसाठी निघू शकू. शेवटी सोमेश्वररावांचं ठाम आणि खरं बोलणं ऐकून सुरभी आणि भावेश दोघंही नाराज होत मुलांना घेऊन त्यांच्या घरी निघून गेले. तर प्रीताने थोडीफार तयारी करून दिली आणि नंतर तीही तिच्या घरी निघून गेली. तर मित्रांनो, जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशा नवीन नवीन कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.